नमस्कार, सर्वांनाच आवडेल अशी आज आपण इथे बेसनचं पीठ पेरून केलेली कोबीची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे कोबीची भाजी बनवणार आहोत. तर इथे प्रथम आपण कोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा आपण इथे मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. पाव चमचा जिरे, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही अगदी टिफिनमध्ये किंवा अगदी प्रवासाला सुद्धा घा घेऊन जाऊ शकता. तर इथे कांदा छान आपला परतवून झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग हिंग छान परतवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आलं लसूण पेस्टमुळे खूप छान अशी चव येते ह्या भाजीला. तर इथे आलं लसूण पेस्ट छान आपलं परतवून झालेलं आहे. एक चमचा लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता लाल तिखट आपण छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळत नाही. तर इथे आपला मसाला छान परतवून झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी छान परतवून घ्यायचा आहे. कोबी छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान वाफेवर शिजला जातो. तर इथे आपण कोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता फोडणीमध्ये छान आपण परतवून घेणार आहोत. खूप छान असा रंग आलेला आहे भाजीला. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला कोबी छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कोबी छान आपण परतवून झालेला आहे आणि आता अगदी दोन मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण भाजीवर छान झाकण ठेवून अगदी दोन मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर आता आपण इथे झाकण ठेवून अगदी दोन मिनिट वाफ देणार आहोत. तर भाजी छान वाफेवर शिजेपर्यंत आपण दुसरीकडे फ्राय पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे आपण बेसन छान स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे आता बेसन छान आपण भाजून घेणार आहोत. अगदी एक दोन मिनिटासाठी स्लो गॅसवर आपल्याला बेसन छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खूप छान अशी खमंग होते. तर इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि भाजीवरचं आपण झाकण काढून पाहूया. छान अशी भाजी आपली वाफेवर शिजलेली आहे. तर इथे भाजी छान आपली वाफेवर शिजवून घेतलेली आहे. इथे पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर ही भाजी छान वाफेवरच शिजवून घ्यायची आहे आणि इथे आता भाजी छान आपण ढवळून झालेली आहे. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर भाजी एकदा आपण छान ढवळून घेणार आहोत.
खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते, नक्की करून बघा. भाजी छान ढवळून झालेली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते. तर इथे भाजी छान आपली ढवळून झालेली आहे आणि आता आपण जे बेसन भाजून घेतलेलं आहे ते आपण आता भाजीमध्ये छान पेरून घेणार आहोत. खूप छान खमंग असा अशी ही भाजी तयार होते. इथे आपण बेसन साधारण भे भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी ही भाजी खमंग होते. तर इथे आपण आता हे बेसन छान भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे अगदीच तुम्हाला जर भाजी कोरडी वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. बेसन टाकल्यानंतर ही भाजी जर तुम्हाला कोरडी वाटली तर वरून अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता, इथे साधारण तेलाचं प्रमाण जास्त होतं आणि कोबीचा थोडासा ओलसरपणा होता, त्याच्यामुळे इथे मी पाण्याचा बिलकुल वापर केला नाही आहे. जर तुम्हाला अगदीच आवश्यकता वाटली तर अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. आता आपण स्लो गॅसवर अगदी दोन मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे भाजी पाहूया. तर एकदा भाजी छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता बेसन पेरून केलेली भाजी छान आपली तयार झालेली आहे आणि ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्की रेसिपी करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.